अमरावतीसह vidharbhaतील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सध्या राज्यात येणारा पाऊस हा अवकाळी पाऊस नसून मान्सूनपूर्व पाऊस आहे. vidharbhaत चौदा तारखेपूर्वीच मान्सूनपूर्व पाऊस दाखल झाला असं हवामान तज्ज्ञांनी सांगितलंय. सध्या अमरावतीसह vidharbhaत दमदार अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. गोंदियासह अमरावती, akola जिल्ह्यात या पावसानं मोठं नुकसान केलंय. सत्तावीस तारखेला मान्सून केरळमध्ये पोहोचणार असल्याचं हवामान खात्यानं जाहीर केलं. मात्र आता हवामान तज्ज्ञांनी वेळेच्या आधी राज्यासह vidharbhaत मान्सून पोहोचेल असा अंदाज व्यक्त केला आहे. ही बातमी शेतकऱ्यांसाठी आनंदाची असून मोठी दिलासादायक आहे आणि सध्या सुरू असलेला पाऊस हा अवकाळी नसून मान्सूनपूर्व पाऊस आहे असंही तज्ज्ञांनी स्पष्ट केलंय. या मान्सूनपूर्व पावसानं खरीप हंगामाच्या पूर्व मशागतीला फायदा झाला असून जमीन नरम झाली आहे. मात्र राज्यात जोपर्यंत सर्वत्र मान्सून सक्रिय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, तसेच आपली शेतजमीन पिण्यासाठी तयार करून ठेवावी असा सल्ला हवामान तज्ज्ञ अनिल बंड यांनी शेतकऱ्यांना दिला. विशेष म्हणजे vidharbhaत पाच वर्षानंतर प्रथमच मे महिन्यात मान्सूनपूर्व पाऊस आला असल्याचंही त्यांनी सांगितलं.
यावर्षी आपण पाहिलेले आहे की फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या तीनही महिन्यात उष्णता उष्णतामान वाढलेले होते. तसेच तापमानाने या तीनही महिन्यामध्ये उष् वाढण्याचे रेकॉर्ड मोडलेले असून गेल्या अनेक वर्षा शंभर वर्षामध्ये हा सगळ्यात फेब्रुवारी महिना हा सगळ्यात उष्ण होता. तसेच एप्रिलमध्ये सध्या चाळीसच्या वर टेम्परेचर अनेक वेळा गेले, परंतु गेल्या दहा तारखेपासून vidharbhaत पूर्वमोसमी पाऊस सुरू झालेला असून त्यामुळे तापमान कमी झालेले आहे. तसेच हा पाऊस पुढे राहण्याची शक्यता असल्यामुळे मे महिन्यामध्ये आता तापमान हे चाळीसच्या आतमध्येच राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मान्सूनच्या प्रगतीकरिता सर्व घटक अनुकूल असल्यामुळे चार पाच दिवस आधीच मान्सून हा केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता असून तो येत्या सत्तावीस तारखेला वि पावसाचे महाद्वार असलेल्या केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज आहे. तो मान्सूनचा पाऊस vidharbhaत केव्हा पोहोचेल याची सध्या तारीख निश्चित नसली तरी तो वेळेच्या दोन चार दिवस आधी vidharbhaत दाखल होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी आता शेतामध्ये जे पिके आहे ते काळजीपूर्वक काढून घेणे आणि शेताची मशागत सगळी करून ठेवणे, खत वगैरे टाकून ठेवणे आवश्यक असून जेव्हा हवामान खात्याकडून शेतकऱ्यांना सांगितले जाईल की आता पेरणी करण्यास हरकत नाही, त्यावेळीच शेतकऱ्यांनी शेतात पेरणी करावी. सध्या पेरणीची गडबड करू नये.